कसलं सोपं झालं. किती अजून सोलून बघत बसलो असतो त्याच्याकडं. कचरा कोणाला देणार तो?
कोण पावसात सांगा.
आता मटण बिटन आणल्यावर.
आणायचं की आता.
शिंदे सरांनी सोलला असतील होय नी नारळ. बघा, इथं हे नवीन आहे म्हणून सोलायला लागल्या, नंतर मलाच करायचं आहे सोडा ते. बघा बघा, पटतंय म्हणून बघत्या पण कशी बघा लगेच. हे बघा, आता मला घावलंय कवलं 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 खोबलं आणि मी आता ह्याला खाणार.
खायला बोलत नाहीस?
हा.
खायला बोलत नाहीस?
खायला बोलवतो की, या सकली जणी खायला. वाव.
चमचा घेतलेस नाही.
हा. आई, चमचा आणून दे. अजून एवढे नारळ शिल्लक आहेत. ह्यातले बरेच नारळ आईनं वाटल्या, म्हणजे तिला वाटून खायची सवय आहे. एक भाग म्हणजे माझी आजी होती ना, तिच्याकडे जर एक भाकरी असायची तेव्हा परिस्थिती गरीब असायची, पण तरी पण माझी आजी एक भाकरी असली तरी तिची मुलं आहे 10-12, पण ती दोन भाकरी असू दे, त्या भाकरीतली चतकोर अर्धी भाकरी तर कोण दारात मागायला येऊ दे, कोण पाहुणे पै येऊ दे, त्यांना ती खायला घालणार म्हणजे घालणार. म्हणजे वाटून खाणारी माझी आजी होती.
आणि त्या माझ्या आजीसारखी, आईसारखी माझी सेम ही मम्मी झाल्या, सेम झाल्या. दुसरं कोण नाही झालं तसं, ही एकटीच झाल्या. वाटून खात्या, सगळ्यांना वाटून खात्या, प्रेम करत्या, माया करत्या. आणि तिला तसं काय त्याचं प्रतिफळ भेटत नाही, पण जे देव देतोय ना, देव स्वर्गातनं आशीर्वाद पाठवतोय ना, ते त्याचंच प्रतिफळ आहे. आणि आज तिला सगळे आशीर्वाद जो देतोय देव, वाटून खाल्ल्यानं आशीर्वाद वाढत असतात, प्रेम वाढत असते. तुम्ही पण वाटून खात जावा. आई धर की. हे धर.
वाव. छान आहे.
जरा खातो. झालं बाबा सोलून एकदाचं. शिस्तात हं आई. ॲक्शन. त्याच्यावरचं टोपण काढ किती. झाल्यावर असं असं दाखव हं. भवानी आई रोड गावा हिंचा.
झालं बघा.